आता याची माहिती मिळते आहे मी प्रसारमाध्यमामध्ये चॅनलवर काही अशा बातम्या मला बघायला मिळाल्या या संदर्भात मला नक्की त्यांची भूमिका काय मांडली हायकमांड पुढे याची माहिती मी घेतो आहे आणि मला या संदर्भातली पूर्ण माहिती नाही त्यामुळे मी यावर अधिक भाष्य करणं उचित होणार नाही भाऊ देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे मुख्यमंत्री म्हणून कसं वाटतं शुभेच्छा आहेत त्यांना महाराष्ट्रामध्ये पुन्हा नवं सरकार पुन्हा शेतकऱ्यांसाठी काय करते बेरोजगार प्रचंड वाढली महागाई वाढली आणि अनेक प्रश्न महाराष्ट्रापुढे उभे ठाकले असताना त्या प्रश्नाच्या प्रश्नाला घेऊन आम्ही लढणं हे आमचं कर्तव्य आहे आम्ही विरोधक म्हणून आमची भूमिका आम्ही पार पाडू त्यांना आमच्या शुभेच्छा आज मी यावर अधिक बोलणार नाही पुढे बोलू पण एक नक्की आहे हे सरकार जनतेने निवडून नी दिलं आहे का हा महाराष्ट्रातील जनता अगदी टाहो फोडून विचारते आहे त्याचं उत्तरही मिळणं अपेक्षित आहे पुढे ती चर्चा होईल भाऊ नेमकं तुम्हाला काय म्हणायचं की हे जनतेच्या मनातलं सरकार कसं सवाल नेमका काय तुमचं दोन हजार चौदामध्ये मोदींची लाट होती सुद्धा काँग्रेस बेचाळीस जागा आम्ही जिंकल्या एकोणवीसमध्ये तर पुलवामासारख्या अनेक घटना घडल्यात आणि असे वातावरण होतं की काँग्रेस दोन डिजिटपर्यंत जाणार नाही असं एक वातावरण दोन आखड्यापर्यंत काँग्रेस जाणार नाही अशा वेळेस आम्ही चौवेचाळीस जागा जिंकल्या आणि आता आम्ही सोळा जागा जिंकल्या कुठलीही अशी वेव नव्हती कुठलाही सरकारच्या विरुद्ध आक्रोश होता सरकारच्या विरुद्ध जनमत होता आणि अशा स्थितीमध्ये हा जो स्ट्राइक रेट आम्ही बघतो आहे तो सगळं बघितल्यानंतर लोकांनाच प्रश्न पडला आहे की असं कसं झालं असं कसं होऊ शकतं हा प्रश्न लोक विचारत त्यामुळे याचं विश्लेषण आम्ही आरामशीर करू घाई न करणं चुकीचं आहे पण एक आहे की लोकांचा एवढा आक्रोश असताना लाडकी बहिणच्या नावाने पाच टक्के मतं फिरलेही असतील आम्ही म्हणू पण लाडकी बहीण पुढे करून पुन्हा दुसरा खेला काही झाला का दुसरा काही प्रयोग झाला का, का। ही जी चर्चा जनमानसामध्ये आहे ती माझ्याकडून नाही तर त्यावरही आम्हाला अभ्यास करावा लागेल आम्हाला विचार करावा लागेल पण मी नक्की सांगेल की जनता आता प्रश्न जनतेला पडला आहे की असं कसं झालं असं होऊ शकत नाही आणि महाराष्ट्रामध्ये हे शक्य नाही असं जनतेचं मत आहे भाऊ शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न होते तुम्ही सोयाबीनला सात हजार रुपये भाव देण्याची देखील घोषणा केल्या होत्या त्यामुळे शेतकरी कुठेतरी तुमच्या बाजूने राहील अशी अपेक्षा होती मात्र प्रत्यक्ष निकाल तसं दिसत नाही आता म्हणूनच शेतकरी संकटात होता सोयाबीन कापूस अजूनही विकला जात नाही एम एस पी तर सोडाच त्याच्यात कितीतरी कमी भाव मिळतो आहे खूप गोष्टी आहेत पीक विम्याचे पैसे मिळाले नाही अवकाळी पावसाचे पैसे मिळालेत अतिवृष्टीचे पैसे मिळाले नाही सगळे शेतीमालाचे भाव पडलेत महागाई उच्च अंकावर आहे मध्यमवर्गीयाला जगणं कठीण झालं आहे हे सगळे प्रश्न इरणीवर असताना सरकारच्या विरुद्ध राग असताना अशा प्रकारचा ज्यावेळेस निकाल येतो त्यावेळेस स्वाभाविकपणे लोकांच्या पुढे असे प्रश्न निर्माण होतात आताचं समाधान आणि उत्तर याची वाट बघतो आम्ही अजित अजितदादा दा गटाने दा गटा दावा जातोय की शरद पवारांचे जे आमदार निवडून तेही अजितदादा गटाच्या संपर्कात आले आता कोणाच्याही संपर्कात राहोत शेवट कसं आहे की सगळेच आता मोदीजी आणि शहाजी हे म्हणतील तेच होईल आता राजे बोलायचं राजा बोलेत और दल हले वो दल वैसे हलता आहे राजे जे करतील ते होणार आहे त्यांना विरोधकच मुळात ठेवायचा नाही आणि त्या भूमिकेतून सगळं सुरू आहे काँग्रेसच्या पराभवाचं प्रदेश पातळीवरचं जे नेतृत्व आहे ते आत्मपरीक्षण करणार आहे का आत्मचिंतन करणार आहे का आणि प्रदेश नेतृत्व बदलण्याची चर्चा आहे तुमच्याकडे धुरा आली की तुम्ही समर्थ आहे का या कंडिशन तुम्ही सांभाळायला नाही बघा मला वारंवार जी काही जबाबदारी पक्षाने दिली ती मी सांभाळत आलो आहे पक्ष जो निर्णय घेईल तो, तो आदेश देईल ते आपलं काम आहे समान पक्षाचा निर्णय आम्हाला मान्य राहील पण पराभव झाले किंवा झाल्या तसेची चर्चा आहे एक सामान्य जे कार्यकर्ते आहे नेते त्यांना सातत्याने वाटत होतं की बळकटी कुठली तरी वर्ण मिळाली असती तर अजून मोठा गोष्ट लावता असतात बघा या जर तर गोष्टी आहेत अमित शहाजी सारखा धुरंधर चाणक्य माणूस असताना सुद्धा शेवटच्या टप्प्यापर्यंत या तीनही लोकांना जागा वाटपाचा तिळा सोडत आला नाही हे काय वाद कमी नव्हता जवळपास चौतीस ठिकाणी ज्यांचे बंडखोरी झाले होते हा वाद नव्हता काय महायुतीमधला पण ह्या जरतरच्या गोष्टी आहेत खर तर आमच्यामध्ये असा कुठला वाद दिसतो आम्ही सर्व नेते एकत्र काम करत होतो त्यामुळे आम्ही दोष देण्यापेक्षा किंवा आपण एकमेकावर असं कुठेही परिस्थिती नव्हती महाविकास आघाडीमध्ये सुद्धा नव्हती की काय जागा वाटपापर्यंतच्या कुरबुरी तेवढ्या होतात तीन पक्ष एकत्र आल्यानंतर ते तिथेही झालं हे इथेही झालं पण याचा अर्थ असा नाही की आम्ही एकमेकाच्या एका दुस अपवाद वगळला तर आम्ही सामूहिक लढलो तर हा निकाल मात्र आम्हाला धक्कादायक आहे अनपेक्षित आहे हे जनतेला सुद्धा धक्कादायक आहे आणि जनतेला सुद्धा हा निर्णय न पचण्यासारखा आहे ज्या सर्व स्तरावरील म्हणजे केवळ ग्रामीण भागातील जनता किंवा ती बोलते असं नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व स्तरावरून हा निकाल पचनी पडत नाही हीच प्रतिक्रिया नाही तर त्यांना आनंद आहे त्यांना त्रास देणारा स्वाभाविक आहे कोण जर त्रास देत असेल आता ते त्रास देण्यासाठी आमच्या पक्षात नाहीये त्यामुळे त्रास कोणी दिला अशोक चव्हाण संयमी आहेत तसा काही कुठला बदला घेण्याची भूमिका त्यांची कधीच नसते बिजूबाऊ सगळ्यात महत्वाचं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला तेरा शून्य तेरा जागा लढल्या शून्य जागा मिळालेल्या नागपुरात ही भावना होती सातत्याने पूर्व नागपूर असो किंवा हिंगणा असो किंवा बाकीच्या जागा असो त्याच्यातून भावना होती तेरापैकी जी जागा जिंकलेली नाही आहे काँग्रेसची स्ट्रेंथ होती सगळी नाही झालं ते जागा वाटप संपला त्यावर अधिक भाष्य करण्याची गरज नाही त्यावर आता पुन्हा मागे जाण्याची काय गरज आहे निकाल पुढे आहे आणि हे सगळं जरी काही झालं असतं तरी काही फार याच्यात बदल होईल ज्यांची अपेक्षाच नव्हती अशी माणसं निवडून आली ज्यांना अपेक्षा नव्हती आम्ही जिंकू ती पण माणसं निवडून आली काही ठिकाणच्या ज्या बातम्या येत आहेत त्या विचित्र बातम्या येत आहेत त्यामध्ये प्रश्नचिन्ह पण मला हा विजय जो दिसतो भारतीय जनता पक्षाचा एखादी छोटा राज्य द्यायचा आणि मोठा राज्य बळकावून घ्यायचा ही चर्चा जोरात आहे तेलंगणा द्यायचा आणि मध्य प्रदेश आणि राजस्थान घेऊन घ्यायचा इकडे छत्तीसगड आपला हरियाणा घ्यायचा आणि जम्मू काश्मीर त्यातलाही जम्मू बडकावायचा काश्मीरमध्ये स्कोप नाही त्यामुळे तिथे काही करता येत नाही हरियाणा घ्याय असं अशी जी काही स्ट्रॅटेजी आहे महाराष्ट्रात देशामध्ये एका दुसरा छोटा राज्य काढायचं आणि मोठी राज्य घेऊन घ्यायचे आणि लोकांना सांगायचं इथे झाला आहे तर तिथे ईव्हीएम नाही का हे सगळं काही चाललं आहे मला वाटतं की शेवटचा प्रश्नाचं उत्तर एवढंच आहे हा विजय भारतीय जनता पक्ष महायुतीचा नाही तर हा विजय मला ईव्हीएमचा दिसतो आहे ही चर्चा माझीच नाही तर महाराष्ट्रातील जनतेची आहे त्यामुळे कोण किती काही दावा केला तरी विजय ईव्हीएमचा आहे यांनी आपल्या गळ्यात माळ घालण्यापेक्षा ईव्हीएमच्या मशीनच्या गळ्यात माळ घालून विजयोत्सव साजरा करावा असं जनतेचं मत आहे धन्यवाद नमस्कार नाना ने की है, और इसके नहीं मुझे प्रसार माध्यम से मीडिया से पता चला है मुझे उसकी जानकारी नहीं मेरी कोई इस बारे में हाईकमान से बात नहीं हुई है और उन्होंने क्या कहा मैं जानकारी लेकर आपको बताऊंगा सबसे महाराष्ट्र में पहली बार ऐसा हुआ की पक्षी नहीं बचा है क्या कारण है कार्यालय नहीं वो बड़े बड़े घोटाले ये वो सब हैं तो अब अदानी साहब के लिए रेड कारपेट डालना था कोई विरोध करना नहीं था बड़ा विषय है आनंद है अब देखे जाओ महाराष्ट्र में क्या होता है क्या होने वाला है हम लोग अपनी लड़ाई जारी रखेंगे जनता के सवालों को लेकर प्रश्नों को लेकर हम लड़ेंगे तो योगी योगी की आख्रास, आख्रास अख्रास अख्रास की अठारह सभाएं महाराष्ट्र में हुई उसमें से सत्रह लोग चुन के आए इस तरह से नहीं योगी को प्राइम मिनिस्टर बनाना चाहिए थे। जल्दी प्राइम मिनिस्टर का पद देना चाहिए जहां जाते है, विजय हैं और मोदी जी जहां जाते वहां हारते हैं तो भाजपा का अंतर्गत मामला है वो उस बारे में हम क्या बताएंगे सर ईवीएम पर सवाल उठाए जा रहे हैं नहीं ये तो जनता का मत है कि देखो हम लोगों ने 2014 में भी चुनाव लड़ा था हमारी स्थिति इतनी उस वेव में भी मोदी वेव में भी हम लोग फोर्टी सीट्स कांग्रेस ने जीती और हमने तब भी एटी एट एटी एटी थ्री सीट हमने जीती नाइनटीन में हमने दोनों ने मिलकर नाइन्टी एट सीट जीता था जबकि पूरा माहौल भाजपा में था उन्नीस में और हम उस वक्त भी चौवालीस सीटें जीते, नाइनटीन में आज कुछ भी वो नहीं है कोई बोलते हैं लाड़की बहन लाड़की बहन ये दिशा देने का काम है लाड़की बहन सामने करने का इसके पीछे का राजनीतिक खेल क्या हुआ है तो जनता सवाल उठा रही है कि ये इम्पॉसिबल है ये हो ही नहीं सकता इतना बड़ा जीत भारतीय जनता पक्ष को महाराष्ट्र में 132 जगह मिलना तो लोगों का विश्वास ही नहीं है डेमोक्रेसी से विश्वास नहीं है लोकशाही पे अभी लोग डरने लगे हैं यह जनता चिल्ला रही है हर क्षेत्र का लोग चाहे वो इंजीनियर का हो चाहे लॉयर हो चाहे रूरल का हो अर्बन का हो हर क्षेत्र का जो पॉलिटिकल कोई संबंध नहीं वो भी आदमी इस इस पर इस पर सवाल खड़ा कर रहा है और इससे यही होता है कि आज महाराष्ट्र के किसान हैप्पी नहीं था उसको दाम नहीं मिल रहा था महिला परिषद बेरोजगार यहां सबसे ज्यादा बेरोजगारी बढ़ी यहां के इंडस्ट्री इन्वेस्टमेंट भगाया गया था बाहर स्टेट में गुजरात के तरफ तो लोगों में एक रोष था सरकार के खिलाफ में एक गुस्सा था फिर भी इतना मिलता है तो इसका सवाल एक ही उठता है लोग कह रहे कि ये विजय जो मिला इनको जीत मिली महायुति <coughs> को वो जीत लोगों ने नहीं जिताया तो ईवीएम ने जिताया है यही लोगों का कहना है और यही लोगों से सवाल उसका ये मिल रहा है तो अब आने वाले दिन में इसका विश्लेषण हम करेंगे आ, थैंक यू नमस्कार कुछ नेता शीर्ष नेताओं के सवाल उठा रहे हैं कैसे देखते हैं नहीं नहीं देखो अब तो उंगलियां तो हर तरफ उठती है जब जीत होती है तो एक तरफ जाता है श्रेय लेने वाले हार होते हैं तो हर एक तरफ उंगलियां उठती है उस बारे में कोई हमको बताने की जरूरत नहीं है हम सबने मिलकर यूनाइटेड होकर काम किया है और ठीक है हार तो हार होती है अभी वो चाहे ईवीएम से हो या जनता ने दी हो हमने हार को स्वीकार किया है और आगे हम जनता के हितों को लेकर प्रश्नों को लेकर हम लड़ते रहेंगे ये हमारा काम है जनता किस जनता लोगों का महाराष्ट्र के लोगों के लिए एक की भूमिका भले ही लिबरल अपोजिशन हमारा नहीं रहे हम अपनी भूमिका ईमानदारी से लोगों के साम, लोगों के लिए लड़ें आप ने वो देखिए जिम्मेदारी पार्टी हाईकमान जो भी दिया है मैंने निभाया और मैं आगे भी निभाऊंगा वो डिसाइड हाईकमान करे वो निर्णय उनका है उस बारे में मुझे ज्यादा बोले